सहा हत्या करणाऱ्या संतोष पोळचं आणखी एक कनेक्शन पुढे येण्याची शक्यता आहे, कारण पोलिसांनी संतोष पोळ ज्या हॉस्पिटलमध्ये कर्मचारी म्हणून काम करत होता तिथं छापा टाकलाय. वाईमधील डॉक्टर विद्याधर घोटवडेकरांच्या हॉस्पिटलमध्ये हा छापा टाकण्यात आलाय. यावेळी वाई पोलिसांनी डॉक्टर विद्याधर घोटवडेकर यांचा संपूर्ण दवाखाना आणि दवाखान्याचं मेडिकल सील केलंय. आरोपी डॉक्टर संतोष पोळ हा या घोटावडेकर दवाखान्यातल्या I C यूमध्ये गेली आठ वर्षापासून काम करत होता. त्यामुळे आता संतोष पोळ प्रकरणात एखादं नवं कनेक्शन समोर येतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मुंबईतील खारमध्ये एका वाहतूक पोलिसाला बांबूनं बेदम मारहाण करण्यात आली. मंगळवारी संध्याकाळी चारच्या सुमारास ही घटना घडली आहे. यामध्ये जखमी झालेल्या पोलीस कॉन्स्टेबलचं नाव विलास शिंदे असं आहे. एका अल्पवयीन मुलाला पेट्रोल पंपावर हेल्मेट नसतानाही पेट्रोल भरताना त्यांनी पकडलं. त्याच्याकडे लायसन्स देखील नव्हतं. याबद्दल चौकशी सुरू असतानाच अल्पवयीन मुलाने आपल्या भावाला बोलावून घेतलं आणि चक्क पोलिसावरच हल्ला केला. पोलिसांवर हल्ला करून दोघेही हल्लेखोर पळून गेले. दोन हल्लेखोरांपैकी एकाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय, तर दुसऱ्या हल्लेखोराचा शोध सुरू आहे. दरम्यान जखमी पोलीस कॉन्स्टेबल विलास शिंदेना लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. चॉकलेटच्या आमिषाने अडीच वर्षीय चिमुरडीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना पिंपरीतील बोपखेलमध्ये घडली आहे. पस्तीस वर्षीय प्रकाश डोंगरेनं मुलीला चॉकलेट देतो असं सांगून घरी बोलावलं आणि त्यानंतर तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. धक्कादायक बाब म्हणजे हा नराधम पीडित चिमुरडीचा नातेवाईकच आहे. दरम्यान या घटनेची माहिती पीडित मुलीच्या आईनं पोलिसांना देताच भोसरी पोलिसांनी या आरोपीला तात्काळ अटक केली आहे. पतीकडून दहा लाख रुपये उकळण्यासाठी पत्नीनं स्वतःचाच अपहरणाचा डाव रचल्याची घटना मीरा रोडमध्ये उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे टीव्हीवरील क्राईम सिरियल पाहून प्रियंका शुक्ला या पस्तीस वर्षीय महिलेनं हे कृत्य केल्याची माहिती मिळते. प्रियंका शुक्ला ही पेशानं शिक्षिका आहे. दरम्यान याआधी प्रियंकानं असाच बनाव रचला होता. त्यावेळी महिलेनं चिठ्ठीद्वारे आपल्या मुलाला ठार मारण्याच्या बहाण्यानं नवऱ्याकडून ऐंशी हजार रुपये उकळले होते. मात्र खोटे बनाव रचून पैसे उकळणाऱ्या या महिलेला अटक करण्यात पोलिसांना यश आलं. गोंदियातील गोरगाव पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कोठडीत असलेल्या एका महिलेसोबत पोलीस शिपायानं छेडछाड करण्याचा प्रयत्न केला. रात्रपाळीचा फायदा घेत या शिपायानं महिलेसोबत अश्लील चाळे केले. महिलेने त्वरित तक्रार केल्यानंतर याबद्दल पोलीस अधीक्षक दिलीप भुजबळ यांनी आरोपी शिपायाला निलंबित केलंय. मात्र अद्याप या पोलीस शिपायाविरोधात कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये.
सॉफ्टवेअर कंपनीमध्ये नोकरी देण्याच्या आमिषानं शेकडो तरुणांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घातलाय. पीसी टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड नावाची सॉफ्टवेअर कंपनी थाटून मुलाखती घेतल्या आणि नोकरीवर रुजू होण्याआधी त्यांच्याकडून पंचवीस हजार रुपयांचा बॉन्ड भरून घेतला. नोकरी मिळेल या आशेनं तरुणांनी पैसेही दिले. मात्र आता कंपनी सुरू करणारे पंकज कुमार, छाया सिंग, यशराज सिंगवा आणि आणखी दोन जण फरार झाले. या संदर्भात येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. बातमी शिर्डीमधून आहे. भाजप सोडून काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याचा राग मनात धरून एका कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली आहे. अविनाश कापसे असं या कार्यकर्त्याचं नाव असून त्याच्यावर पिंपळस गावात भाजपचा जिल्हा सरचिटणीस नितीन कापसेनं चाकू हल्ला केल्याचं कळत आहे. राजकीय वादातून झालेल्या या हल्ल्यात तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या प्रकरणी नितीन कापसेसह चौदा जणांवर राहता पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाच जणांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान नितीन कापसे हा अद्याप फरार असून त्याला अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका अविनाशच्या कुटुंबियांनी घेतली आहे. यानंतर बातमी नागपुरातून आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचा उपाध्यक्ष आशू जेठानीनं पंधरा ते वीस साथीदारांसह दोन युवकांना बेदम मारहाण केली आहे. मात्र पोलिसांनी हे प्रकरणी भाजपच्या कार्यकर्त्यांना पाठीशी घातलंय. फक्त अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली आहे. त्यामुळे नागपूरचे पोलीस स्टेशन नागरिकांना न्याय देण्यासाठी आहेत की गुंड प्रवृत्तीच्या लोकांना गुन्ह्यांवर पडदा टाकण्यासाठी आहेत असा प्रश्न निर्माण झाला आहे. अहमदनगरमधील पाथर्डीत एका तरुणीची छेड काढल्याची घटना घडली आहे. ही घटना लक्षात येताच संतप्त जमावानं छेड काढणाऱ्या तरुणाला चोप दिला. अफसर अत्तार असं छेड काढणाऱ्या तरुणाचं नाव आहे. पीडित तरुणी रुग्णालयातून जात होती आणि त्यावेळी तिचा पाठलाग करून तरुणानं तिची छेड काढली आणि तिच्या हातात एक चिठ्ठी दिली. या दरम्यान मुलीनं जाब विचारला म्हणून संतापलेल्या तरुणानं तिला मारहाण केली. इतकंच नाही तर जीवे मारण्याची धमकीही दिली. हा सगळा प्रकार आजूबाजूच्या लोकांनी पाहिला आणि संतप्त झालेल्या जमावानं तरुणाला बेदम चोप दिला. दरम्यान या संपूर्ण प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.